नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Era या YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की काना कसा टाईप करायचा, तसेच ऑटो स्क्रॉल Highlight हे आयोगाच्या स्किल टेस्टमध्ये असते का. तर ऑटो स्क्रॉल हे ऑप्शन आता आयोगाने बंद केलेलं आहे. आयोगाच्या स्किल टेस्टमध्ये ऑटो स्क्रॉल हे ऑप्शन सुरू नसते. तर तुम्हाला पॅसेज खाली खाली कसा न्यायचा आहे, तर कर्सर न्यायचा, तिथं क्लिक करायला जागा असते, तर तिथं क्लिक करत करत तुम्हाला पॅसेज खाली खाली आणायचा आहे. एक पूर्ण पॅसेज तुमचा ॲट ए टाईम दिसत नाही, तुम्हाला थोडा थोडा पॅसेज दिसतो. तुम्हाला किमान 2 ते 3 वेळा ऑटो स्क्रॉल करावं लागते, कधी कधी 4 वेळाही करावं लागते. शक्यतो 3 मध्ये तुमचा पूर्ण पॅसेज अटकून जातो. तर कारण की त्या पॅसेजच्या लेंथवर ते डिपेंड असते, ते त्या स्क्रीनवर किती लेंथ देतात. तर ऑटो स्क्रॉलची तुम्ही आता सवय, जर ॲप्लिकेशनमध्ये बऱ्याच ऑप्शन असतो ऑटो स्क्रॉल बंद करायचा, तर तुम्ही आतापासूनच प्रॅक्टिस करत असताना ऑटो स्क्रॉल हे ऑप्शन बंद करून प्रॅक्टिस करायची सुरुवात सवय लावा, जेणेकरून तुम्हाला आयोगाच्या स्किल टेस्टमध्ये गोष्टीची सवय होऊन जाईल, त्यामुळे तुमचा स्पीड वाढेल. तसेच Highlight हे ऑप्शन 2021 मध्ये जेव्हा पहिल्यांदा स्किल टेस्ट झाली होती तेव्हा हे Highlight हे ऑप्शन होतं. तेव्हा काय व्हायचं, तर तुम्हाला जे अक्षर टाईप करायचं आहे ते येलो कलरमध्ये दिसायचं आणि जर ते शब्द टाईप केल्यानंतर बरोबर आला तर तो तिथं स्क्रीनला ग्रीन दिसायचा आणि जर ते चुकीचं असलं तर तिथंच रेड दिसायचा. परंतु आयोगाने जे 2021 जेव्हा रिटेस्ट घेतली तेव्हा हे ऑप्शन काढून टाकण्यात आलं. 2022 मध्ये सुद्धा Highlight हे ऑप्शन नव्हतं, 2023 मध्ये शक्यतो नसणारच आहे. तर तुम्हाला चूक कशी ओळखावी ते तुम्हाला तेवढी सवय लावावी लागेल की आपण कुठं काही गडबड झाली का ते लगेच लक्षात येते. तुमचा जसा सराव ऑप्टिमल लेवलला होतो तसं लगेचच तुमच्या लक्षात येतो. अनकम्फर्ट कुठंतरी फील झालं म्हणजे अक्षर चुकलेलं आहे, तसं थोडंफार अधूनमधून लक्ष तुम्हाला ठेवावंच लागतो, कुठलं अक्षर चुकलं का त्याच्यावर लगेच आपण बॅकस्पेसवर याच्या आधी जो व्हिडिओ बनवलेला आहे लगेच बॅकस्पेस वर घेऊन बॅकस्पेसचा वापर कसा करावा, बॅकस्पेस चा वापर करून पटकन कसं अक्षर दुरुस्त करावं हे मी यापूर्वी सांगितलेलं आहे. तर लगेच तुम्ही ते तिथल्या तिथं दुरुस्त करून टाकायचं. तर आता पुढचा प्रश्न की काना कसा टाईप करायचा, तर काना हा के न टाईप होतो हे बऱ्यापैकी सगळ्यांना माहीत आहे, पण काना हा शिफ्ट प्लस ए या के न सुद्धा होतो हे पण लक्षात असू द्या. परंतु तुम्हाला शिफ्ट प्लस ए ही की अजिबात वापरायची नाही आहे कान्यासाठी. तुम्ही आपल्या ॲज युजल काना टाईप करण्यासाठी के हेच की प्रेस करावी. तर मी विद्यार्थी मित्रांनो आपली व्हिडिओ सिरीज he one by one step by step आता आयोगाच्या बाबतीत बऱ्यापैकी आपण कन्सेप्ट क्लिअर केलेले आहेत व्हिडिओ सिरीजमध्ये. लवकरच आपण आता टायपिंग कशी करावी, टायपिंगला सुरुवात कशी करावी ह्याकडे वळणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो तुमचे काही सजेशन असतील, जर तुमच्या काही अडचणी असतील तर मी कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही त्या कॉन्टॅक्ट नंबरवर मला टेलिग्रामला मेसेज करू शकता. कृपया करून कॉल करू नका, कारण की कॉलला उत्तर देणं होत नाही. शक्यतो मी तिथल्या तिथं टेलिग्रामला प्रत्येक जणांच्या टेलिग्रामच्या मेसेजला मी रिप्लाय देतो. आणि जर एखाद्याची खरंच खूपच अडचण असली तर मग जर तो प्रश्न किचकट असला तर मी कॉल करून सुद्धा त्याचा नंबर घेऊन कॉल करून सुद्धा त्याला संपर्क करून त्याला त्याची ती अडचण दूर करतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर हे व्हिडिओ सिरीज आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.